आज आपण मस्त अशी वाफेवरची अगदी कमी तेलात, म्हणजे ऑइललेसही म्हणू शकतो, इतक्या कमी तेलात अशी इतकी सुपर भाजी बनणार आहे pavbhaji. आणि बऱ्याच जणींना असा प्रश्न पडतो की ठेल्यावरची किंवा बाहेरची pavbhajiची चव वेगळी असते, आपल्या घरच्या pavbhajiची वेगळी असते. तर आज ॲक्सिडेंटली मला कळलं आहे की काय त्याच्या मागचं कारण आहे. नमस्कार, recipe आणि गोष्टीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि pavbhajiमध्ये जे आपण भाज्या घालतो तर त्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगते की या भाज्या शिमला मिर्च, कांदा, बटाटा आणि टमाटर याचं प्रमाण काय घ्यायचं, अगदी सेम घ्यायचं. म्हणजे चिरून ह्या भाज्या अगदी समप्रमाणात आल्या पाहिजे, तेव्हा त्याची चव आपली बाहेरच्या भाजीसारखी लागेल. आणि मसाल्याचं एक ॲक्सिडेंटली झालं. आता मी याच्या आधी तर नेहमी मी एव्हरेस्ट pavbhaji मसालाच वापरत होती, पण आज काय झालं की मी भाजी कुकरला लावून दिली, म्हणून वाफेवरची म्हटलं आहे pavbhaji, कुकरला लावून दिली आणि मग मसाला काही मला मिळाला नाही. मग मी प्रश्न म्हणजे विचारत होती की आत्ता मी कोणता मसाला वापरू म्हणजे ही भाजी pavbhajiसारखी जवळपास लागेल. तर ॲक्सिडेंटली मी सुहाना चिकन मसाला घेतला आणि मी लिटरली सांगते तुम्हाला, म्हणजे मला तर खात्रीच आहे की हे बाहेरचे लोक नक्कीच सुहाना चिकन मसाला वापरत असतील, म्हणूनच त्यांची pavbhaji या चवीची बनते आणि ही चव आपल्याला बाहेर मिळते. काय करायचं, या भाज्या समप्रमाणात घ्यायच्या. मी जसं तुम्हाला सांगितलं, शिमला मिर्च, कांदा, बटाटा आणि टमाटर, आणि मोठे मोठे काप करायचे याचे आणि असं कुकरला लावून द्यायचं. यामध्ये बीट टाकायचं थोडं आणि अगदी थोड्या प्रमाणातच आपली पत्ताकोबी टाकायची. आणि एक मिक्स डाळसुद्धा मार्केटमध्ये मिळते. मिक्स डाळी नसेल तर ज्या कोणत्या तुमच्याकडे डाळी असेल त्या थोड्या मिक्स करायच्या, अगदी दोन अडीच चमचे धुवून घ्यायची आणि कुकरला सोबत लावून घ्यायची. आता या भाजीला मस्त आपलं 4-1 शिट्ट्या होऊ द्यायच्या, म्हणजे ती अगदी सहज स्मॅश होईल. तेवढ्या वेळात आपण काय करू की यासोबत आता पाऊस भरपूर पडतोय बाहेर, त्यामुळं पाव तर वापरणं शक्य नव्हतं. तर मी विचार केला की लच्छा पराठा करूया. तर त्यासाठी मी काय केलं, कणिक घेतली, त्यामध्ये मीठ, थोडं दही टाकलं आणि जिरा टाकून त्याला छान भिजवून ठेवलं थोडं 10-1 मिनिट. आणि मग मला असं वाटलं की मुलांना नान बनवून देऊया, पण आता माझे दोन्ही मुलं अगदी छोटे म्हणजे छोटे आहेत, तर pavbhaji अजून व्हायची आहे आणि मी नान बनवून ठेवल्या, तर त्यांनी या नान तशाच खाल्ल्या आणि नंतर मग मी वेगळाच प्रकार केला. तर आता pavbhaji झालेली आहे. आता ही pavbhaji छान उकळलेली आहे, तर याला छान काय करायचं, स्मॅश करायचं ज्याही भाज्या आपण या कुकरमध्ये घातलेल्या. आणि हो, मी एक गोष्ट सांगायची विसरली की 2 मिरच्या टाकायच्या आपण जेव्हा कुकरला लावतो तेव्हा, आणि छानपैकी स्मॅश करून घ्यायची. आता ही भाजी वाफ येते आहे माझ्या हातावर, पण तरी स्मॅश करून घ्या, तुम्ही पळीने करून घ्या, म्हणजे तुम्हाला जसं इझी जाईल तसं. आणि आता आपण pavbhaji ची भाजी आता फोडणीला घालूया. थोडंच तेल वापरायचं आणि जसे आपण थोडा कांदा घ्यायचा, अगदीच कमी प्रमाणात, लसण घ्यायचं, बारीक वगैरे करायचं नाही, 5-6 पाकळ्या. नंतर जिरं टाकायचं, लसण टाकायचं आणि कांदा याला थोडं परतवायचं आणि त्यानंतर टमाटर टाकायचं किंवा मग मसाला टाका तुम्ही पहिले. पण मसाला टाकल्याबरोबर लगेच मसाले आपले सिंपल मसाले आहे, धन्याची पावडर, हळद, तिखट, मीठ, बस. आणि जो किंग मेकर मी म्हणते ना, तर तो जो मसाला आहे तो आहे सुहाना चिकन मसाला. लिटरली सांगते यार, मी पहिल्यांदा ही भाजी बनवली आणि खरोखर ही भाजी बाहेरच्या चवीसारखीच बनते. तर मसाला टाकल्यानंतर थोडं तूप टाकायचं, थोडा वेळ त्याला परतून घ्यायचं. त्यानंतर मग टमाटरसुद्धा टाकायचे आणि कसुरी मेथी टाकायची. यानंतर थोडं परतल्यावर गोडनिंब जे आहे ते टाकायचं. तेलात तळायचं नाही, पहिले टाकायचं नाही आहे गोडनिंब, नंतर टाकायचं आहे. आणि तुम्ही अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज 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 माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही pavbhaji तुम्ही आता ही स्मॅश केलेली त्यामध्ये आपण टाकून द्यायची आणि मस्त शिजू द्यायची. pavbhaji थोडी पातळच ठेवायची, कारण थंड झाल्यावर तर ती अगदीच घट्ट होते, त्यामुळं खूप त्याला घट्ट करायला जाऊ नका. इथे पण तुम्ही तुमची pavbhaji जी आहे ती थोडी स्मॅश करून घेऊ शकता. जर तुम्हाला वाटलं की जाडी राहिली आहे तर स्मॅश करून घेऊ शकता. इतकी छान चवीची pavbhaji बनते. आणि आता ही pavbhajiला थोडी 5 मिनिटात बनते अगदी, कारण सगळं शिजलेलं आहे. 5 मिनिटं थोडी उकळी येऊ द्यायची. सांबार वगैरे अजिबात टाकायचा नाही वरून, कारण आपलं एक असतं की धरलं की ज्या त्या याच्यात भाजी झाली, आयटम झाला की सांबार टाकून द्यायचा, तसं करायचं नाही. या भाजीत सांबार टाकायचा नाही. आणि मग मी लच्छा पराठा बनवला. म्हणजे या मुलांच्या याच्यात होतं असं करायला एक जातो, दुसरं होतं. आणि हे सुहाना चिकन मसाल्याचं पण मला तसंच कळलेलं आज, की मी भाजी लावून दिलेली आणि आता मला यांना pavbhaji खाऊ घातल्याशिवाय होणार नाही. मग जवळपास जाणारा मसाला कोणता, म्हणून मी सुहाना चिकन मसाला पण आधी ट्राय केलेला नव्हता, पण म्हटलं बघूया. तर लिटरली सांगते, इतकी यम्मी आणि सुपर्ब बनलेली होती. तुम्ही नक्की नक्की बनवून बघा आणि जी चव होईल ना ती मला तुम्ही नक्की सांगा. आणि तेल पण खूप कमी प्रमाणात लागतं, म्हणजे मी तर तशीच कंजूस आहे, त्यामुळे थोडा तुपाचा वापर तुम्ही करू शकता. वरून आपण जेव्हा खातो तेव्हा बटर घ्यायचं. पुन्हा भेटूया अशाच एका डिशमध्ये, तोपर्यंत.